नमस्कार, स्वागत आहे तुमचं Annapurna kitchenमध्ये. आज मी तुमच्यासाठी अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने ढेमसाची भाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे. ही भाजी ज्यांना ही भाजी आवडत नसेल तोही खूप आवडीने खाईल अशा पद्धतीने झणझणीत आणि चमचमीत अशी ही रेसिपी तयार केलेली आहे. चवीला ही रेसिपी खूपच अप्रतिम आणि झटपट तयार होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर मी दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आणि बारीक असे कापून घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक मीडियम साईजचा कांदा, चार ते पाच लसणच्या पाकळ्या आणि चार ते पाच कढीपत्त्याचे पाने घेतलेले आणि त्याचबरोबर मी इथे एक वाटी अशी चण्याची डाळ दोन ते तीन तासापर्यंत व्यवस्थित अशी भिजवून घेतलेली आहे. म्हणजे सहज त्याचे दोन तुकडे होतील अशा पद्धतीने व्यवस्थित अशी भिजवून घेतलेली आहे आणि दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने व्यवस्थित अशी धुवूनही घेतलेली आहे. तुम्ही इथे मुगाच्या डाळीचाही वापर करू शकता. तर सर्वात अगोदर अर्धा किलोसारखे मी इथे dhemse घेतलेले आहेत. हे अशा पद्धतीने घ्यायचे आहेत, म्हणजे मीडियम साईजचे मी हे dhemse घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. जास्त मोठेही घेतले तर ते आतून कडक असतात आणि त्यामध्ये खूप जाडसर अशा बिया असतात, म्हणून अशा मध्यम प्रकारचे आपण dhemse घेतलेले आहेत. त्याचबरोबर त्याचे मी सर्व साल हे सुरीच्या साहाय्याने काढून घेतलेले आणि बारीक अशी व्यवस्थित dhemse हे कापूनही घेतलेले आहेत. ज्या पद्धतीने आपण दुधीची भाजी तयार करतो त्याच पद्धतीने ही भाजी तयार होते, पण दुधी ही चवीला गोड असते आणि ही भाजी गोड लागत नाही. तर सर्वात अगोदर मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि कढई व्यवस्थित तापली की लगेचच त्यामध्ये दोन ते तीन चमचे आपण तेल घालून घेणार आहोत. तेल हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा जास्तही करू शकता, पण शक्यतो कोरड्या भाजीमध्ये थोडेसे तेल व्यवस्थित असले की भाजी ही छान दिसतेही आणि चवीलाही अप्रतिम होते. आता तेल व्यवस्थित कडकडीत तापले की लगेचच त्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेणार आहोत आणि मोहरी व्यवस्थित तडतडली की लगेचच त्यामध्ये जिरेही घालून घेऊया. जिरेही व्यवस्थित लाल झाले की लगेचच आपण बारीक चिरून घेतलेला कांदा यामध्ये घालून घेणार आहोत. व्यवस्थित हळूवार पद्धतीने आपण सर्व कांदा हा घालून घेणार आहोत. त्याचबरोबर बारीक कापून घेतलेला लसण आणि कढीपत्त्याचे पानही घालून घेऊयात आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असे कांदा लालसर होईपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. सहज चार ते पाच मिनिटापर्यंत हा कांदा लालसर होतो. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता चार ते पाच मिनिटं झालेली आहे आणि व्यवस्थित असा कांदाही आपला ब्राऊन रंगाचा झालेला आहे. आता लगेचच त्यामध्ये आपण बारीक कापून घेतलेला टोमॅटो घालून घेऊयात आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असा टोमॅटोही तेलामध्ये ढवळून घेणार आहोत आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत आपण टोमॅटोही व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, सहज दोन ते तीन मिनिटापर्यंत हा टमॅटो व्यवस्थित गळला जातो. दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता खूप छान आणि मस्त टमॅटोही गळालेला आहे. आता यामध्ये आपण सर्व कोरा मसाला घालणार आहोत. तर सर्वात अगोदर एक चमचा हळद आणि दोन चमचे लाल मिरची पावडर, त्याचबरोबर एक चमचा धनेपूड घातलेले आहेत. जर तुम्हाला तिखट करायचे असेल तर तुम्ही मिरचीचे प्रमाण हे वाढवू शकतात. अशा पद्धतीने मी सर्व मसाला घालून चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मंद आचेवर दोन ते तीन मिनिटापर्यंत सर्व मसाला हा तेलात फ्राय करून घेतलेला आहे. आता तेलात फ्राय झाला मसाला की लगेचच त्यामध्ये आपण कापून घेतलेले ढेमसे घालून घेऊयात आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित सर्व एकजीव करून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित असे सर्व मसाल्यामध्ये मी हे ढेमसे एकत्रित करून घेतलेले आहेत आणि लगेचच त्यामध्ये आपण भिजवून घेतलेली चण्याची डाळ घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने चण्याची डाळ ही आपल्याला नंतर घालायची आहे, मी तेलातही घातलेली नाहीये. तर ढेमसे घातले की लगेचच चण्याची डाळ घालून चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित सर्व एकजीव करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवतही आहे. खूप छान आणि मस्त रंगही आलेला आहे भाजीला. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने ढवळून घेणार आहोत. अशा पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एकत्रित सर्व आपण भाजी करून घेणार आहोत. आता यामध्ये अर्धा ग्लास सारखे पाणी घालून घेणार आहोत, म्हणजे आपली डाळ आणि ढेमसे हे व्यवस्थित असे शिजल्या जातात. पाणी घातले की लगेचच आपण चमच्याच्या साहाय्याने सर्व एकजीव करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आता व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवून घेणार आहोत आणि मीडियम गॅस करून दहा ते पंधरा मिनिटापर्यंत ही भाजी आपण व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत, मी तुम्हाला दाखवतही आहे. आता बऱ्याचपैकी ही भाजी शिजलेली आहे आणि तुम्ही बघू शकता खूप छान आणि व्यवस्थित असा रंगही भाजीला आलेला आहे. आता चमच्याच्या साहाय्याने सर्व एकजीव करून घेणार आहोत. ही भाजी सतत दोन ते तीन वेळा चेक करायची आहे. तर अशा पद्धतीने आता थोडेसे पाणी त्यात आहे, तर आपण फास्ट गॅसवर आपण हे सर्व पाणी व्यवस्थित असं आटवून घेणार आहोत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालून घेणार आहोत. यामध्ये कोथिंबीरचा वापर जास्त करायचा आहे, म्हणजे ही भाजी चवीला खूप छान आणि अप्रतिम तयार होते. आता चमच्याच्या साहाय्याने सर्व भाजीमध्ये व्यवस्थित सर्व कोथिंबीर ही एकजीव करून घेऊयात.
भाजीचे हे सर्व पाणी व्यवस्थित असे आटलेले आहेत आणि भाजी ही खूप छान आणि व्यवस्थित अशी कोरडीही झालेली आहे. अशा पद्धतीने तयार आहे आपली ढेमस्याची अप्रतिम आणि जबरदस्त रेसिपी. मी या भाजीमध्ये कोणताही गरम मसाल्याचा वापर केलेला नाहीये. खूप चविष्ट आणि झटपट ही रेसिपी तयारही होते आणि मी तुम्हाला ही भाजी सर्वही करून दाखवत आहे. ही भाजी तुम्ही गरमागरम पोळी किंवा तांदळाच्या भाकरीसोबत एन्जॉय करू शकतात. खूप साध्या पद्धतीने मी ही रेसिपी तयार केलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आणि ही रेसिपी तुम्ही सकाळच्या घाई गडबडीमध्ये टिफिनसाठी किंवा लहान मुलांच्या डब्यासाठीही देऊ शकतात. खूप आवडीने ती ही भाजी खातात. तर अशीच प्रकारे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.